पुण्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. वैष्णवी हगवणे नावाच्या तरुणीने सासरच्या छळाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केली. वैष्णवी हगवणे हिने मु मुळशी इथल्या सासरच्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यानंतर तिच्या वडिलांनी अनिल कसपटे यांनी तक्रार दाखल केली. या तक्रारीमध्ये त्यांनी शशांक, लता, करिश्मा, राजेंद्र आणि सुशील यांनी तिला मानसिक व शारीरिक छळ केल्याचा आरोप केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी वैष्णवीचा पती, दीर, सासरा, सासू आणि नणंद यांना अटक केली आहे. वैष्णवीच्या लग्नामध्ये एकवीस तोळे सोनं, फॉर्च्यून गाडी आणि चांदीची भांडी, तरी सासरच्या लोकांनी दोन कोटीची मागणी केली असे कसपटे कुटुंबाचे म्हणणे आहे. वैष्णवीचा पती हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा तालुका अध्यक्ष होता, पण या प्रकरणानंतर अजित पवारांनी त्याला आणि सुशीलला पक्षातून काढून टाकले. वैष्णवीच्या बाळाला तिच्या माहेरच्या कसपटे कुटुंबाकडे सुपूर्द केले आहे. उप या घटनेनंतर आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वैष्णवीचे वडील अनिल कसपटे आणि त्यांच्या कुटुंबियाची भेट घेतली. या भेटीनंतर बोलताना अजित पवार यांनी मोठी घोषणा केली आहे. तसेच सुप्रिया सुळे यांनी निष्पक्ष तपासाची मागणी केली असून मुख्यमंत्री devendrafadnvis यांनी दोषीवर कठोर कारवाईचे आश्वासन दिले आहे. वैष्णवी हगवणेच्या मृत्यू प्रकरणात संपूर्ण महाराष्ट्र हादरलंय. या प्रकरणात फरार असलेल्या राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा सुशील हगवणे यांना अखेर पोलिसांनी स्वारगेट परिसरातून पहाटेच्या सुमारास अटक केली आहे. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर तिच्या कुटुंबाने सासरच्या मंडळीवर हुंड्यासाठी छळ आणि आत्महत्येस प्रवृत्त केल्याचे गंभीर आरोप केले आहेत. या प्रकरणात आधीच वैष्णवीचा नवरा शशांक, सासू लता आणि नणंद करिश्मा यांना अटक झाली आहे. फरार राजेंद्र आणि सुशील हॉटेलमध्ये मटण खाताना सीसी फुटेजवर दिसले, ज्यामुळे लोकांमध्ये संताप वाढला आणि पोलिसाच्या साई पथकांनी कसून तपास केला आणि स्वारगेट परिसरातून त्यांना ताब्यात घेतलं. या अटकेनं बावधन पोलिसांना मोठं यश मिळालं आहे. पत्रकारांच्या प्रश्नावर राजेंद्रचा मुजोरपणा समोर आला आहे. अटक झाल्यानंतर पत्रकारांनी राजेंद्रला प्रश्न विचारले, हगवणे तुला पश्चाताप होतोय का? यावर राजेंद्रनी कोणतेही खेद न व्यक्त करता उलट मुजोरपणानं त्यांना नकारार्थी उत्तर दिले. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर सध्या हगवणे कुटुंबियात चर्चेत असलेल्या वैष्णवीच्या हत्येला खरी जबाबदार तिची नणंद करिश्मा असल्याचे बोलले जात आहे. करिश्मा हगवणे वैष्णवीची नणंद या प्रकरणात मुख्य आरोपीपैकी एक असून ती हगवणे कुटुंबातील पहिली अपत्य आहे. ती चौतीस वर्षाची असून अविवाहित आहे. पिंकी म्हणून तिला ओळखले जाते.
वैष्णवीच्या आत्महत्येपूर्वी करिश्माने तिला धमकावले आणि त्रास दिला असा आरोपही तिच्यावर केला जात आहे. करिश्मा ही फॅशन डिझायनर आहे. लक्ष्मी तारा या नावाने तिने एक कंपनी सुरू केली आहे. करिश्मा ही पालकासोबत मुळशीमध्ये राहते. संपूर्ण हगवणे कुटुंबावर करिश्माची सत्ता आहे. घरात कोणी कोणाशी कसं वागावं करिश्मा ठरवते. धक्कादायक गोष्ट म्हणजे वैष्णवी आणि मयुरी एकाच छताखाली राहत असताना देखील करिश्माने त्यांना एकमेकाशी बोलण्यास, भेटण्यास मनाई केली होती. करिश्माचा त्रास फक्त वैष्णवीपुरता मर्यादित नव्हता, तर हगवणे कुटुंबाची दुसरी सून मयुरी जगतापने करिश्मावर गंभीर आरोप केले. मयुरी म्हणते की करिश्मा आणि तिच्या कुटुंबियांनी तिलाही मारहाण केली, मानसिक छळ केला. गावात कोणाशी बोलू नये म्हणून करिश्मा आणि तिच्या तिची आई लता मयुरीला अडवायच्या. वैष्णवीच्या बाळाला मयुरी भेटू द्यायची नाही असे तिने सांगितले. मयुरीने गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये पौड पोलिसात तक्रार दाखल केली होती, पण राजकीय दबावामुळे ती दाबल्या गेली असाही तिचा दावा आहे. वैष्णवीचे दहा महिन्याचे बाळ आता तिच्या माहेरच्या कसपटे कुटुंबाकडे सुपूर्द करण्यात आले आहे. महाराष्ट्र महिला आयोगाच्या हस्तक्षेपानंतर हा निर्णय घेण्यात आला. परंतु सुरुवातीला बाळ हे राजेंद्र मा राजेंद्रचा मावस भावाकडे होते, पण एका अज्ञात व्यक्तीने हे कसपटे कुटुंबाला दिले. बाळाच्या ताब्यासाठी गेलेल्या कसपटे कुटुंबाला निलेश नावाच्या व्यक्तीने धमकावल्याचाही आरोप केला जात आहे. वैष्णवीच्या मृत्यूनंतर अजित पवारांनी घेतली कसपटे कुटुंबियाची भेट आणि केली मोठी घोषणा. मी पिंपरी चिंचवडचे सी पी चौबे म्हणून आहेत, त्यांना ताबडतोब सांगितलं की अतिशय चुकीची घटना आहे. यामध्ये कुठली परिस्थिती व कोण कोणाचीही हयगय करायची नाही. कोणाची राजकीय हस्तक्षेप असला तरी जुमावायचं नाही. या घटनेमध्ये त्या मुलीला त्यांनी ज्या पद्धतीने छळलेलं आहे, या घटनेशी संबंधित जे जे लोक असतील त्यांना ताबडतोब पकडलं गेलं पाहिजे. या घटनेत पोलिसांनी वैष्णवीच्या सासूला, नंदेला व वैष्णवीच्या पतीला आधीच अटक पकडलं आहे. मात्र तिचा सासरा आणि दीर सापडत नव्हते. त्या संदर्भात मी सतत सी पीच्या संपर्कात होतो आणि माझ्या कार्यकर्त्यांनी अनिलराव कसपटे यांच्या घरी येऊन त्यांच्याशी माझं संभाषण करून दिलं. त्यावेळी मी बाहेर गावी होतो तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं की संध्याकाळी कोल्हापूरहून येणार आहे, त्यानंतर मी तुम्हाला भेट भेटायला येतो. ज्या गोष्टी घडल्या आहेत त्या गोष्टी मनमोकळेपणाने सांगा. येताना मी सी पींना पण सांगतो तिथे यायला. या प्रकरणात आणखी एक व्यक्ती समोर आली आहे. चव्हाण असं या व्यक्तीचं नाव आहे, ज्या व्यक्तीने वैष्णवीच्या बाळाला आणताना काही चुकीच्या गोष्टी केल्या असे ते यावेळी म्हणाले. गावी होतो तेव्हा मी त्यांना सांगितलं की मी संध्याकाळी या दरम्यान पुढे म्हणाले की वैष्णवीचा सासू सासू ननंद आणि तिला पकडल्यानंतर पोलिसांनी तिच्या सासरा दिराला च्या मार्गावर आहे. सध्या फोन बदलत आहे, त्यामुळे त्यांना पकडण्यात अडचण येत होती. मात्र पोलिसांनी सापळा रचला आणि त्यांना अटक केली. हे प्रकरण आम्ही फास्टट्रॅक कोर्टात चालवणार. या प्रकरणात चांगला सरकारी वकील देणार आहोत. या संदर्भात माझे वैष्णवीच्या वडिलांशी देखील बोलणं झालं आहे. त्यांनी देखील एक दोन नावं सांगितले आहेत, त्यावर विचार सुरू आहे. आरोपींना कडक शिक्षा दिल्या जाईल. या संदर्भात माझं मुख्यमंत्र्यांशी देखील बोलणं सुरू आहे, अशी यावेळी अजित पवार यांनी म्हटलं आहे.